नमस्कार, व्ही न्यूजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. लातूर शहरातील ट्युशन एरियाच्या बाजूला असलेल्या एका कॉम्प्लेक्सच्या बांधकामाची देखरेख करणाऱ्या कामगारास विशिष्ट जातीचा असल्याने जातीवाचक शिवीगाळ करत मालकाने बेदम मारहाण केल्याची घटना समोर आली. यानंतर पीडित कामगार व विविध संघटनाच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन देऊन संबंधित मालकावर ॲट्रॉसिटी कायद्याप्रमाणे गुन्हा नोंद करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी अनेक महिला देखील उपस्थित होत्या.
तुमचं नाव?
माझं नाव तानाजी मोहन हरणबांधे. मी कोकाटे साहेब, अमरदीप सुधाकर कोकाटे यांच्याकडे कामाला आहे. त्यांच्या कामाची शहानिशा करायला गेला असता तिथं अजय मधुकरराव कोकाटे यांनी मला मारहाण केली.
कारण?
कारण तू इथं का आलास, तुला इथं यायची काय गरज आहे असे म्हणत जातीवाचक शिवीगाळ करून मला लाकडाने, काट्याने, लोखंडी रॉडने मारहाण केलेली आहे.
आज आपण DYSP साहेबाकडे आलेले आहात, काय मागणी होती तुमची?
माझी DYSP साहेबाकडे एवढीच मागणी आहे की जो मला न्यायासाठी मी इथं आलो आहे ते न्याय मला मिळवून द्यावा.
काय कारवाई करावी?
मी कारवाई केलेली आहे की मला अट्रॉसिटी दाखल करायची आहे त्यांच्यावरती. ते त्यांनी मला काय आहे ते सर्व सहकार्य करून त्यांनी मला मिळवून द्यावा न्याय माझ्यासाठी.
DYSP साहेबांसोबत चर्चा झाली, DYSP काय म्हणाले?
DYSP साहेबासोबत चर्चा केली असता ते सांगितले की आपलं शिवाजीनगर पोलीस स्टेशनला जावा, तिथं सागर साहेबांना सांगितलेलं आहे, जे तुमचं काय असेल ते तिथं तुम्ही मांडू शकता, तिथं तुम्ही जाऊन अर्ज देऊन हे करा बोलले.
नाव सांगा. नाव सांगा.
माझं नाव सांगितलं सर, तानाजी मोहन हरणबांधे.